महाराष्ट्र साप्ताहिक ग्रामीण पत्रकार परिषदेद्वारे जिल्हाधिकारी अकोला यांच्यामार्फत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना निवेदन देण्यात आले. त्यानुसार उत्तर प्रदेशातील हाथरस व बलरामपूर येथील दलितांवर अत्याचार करून बलात्कार करणाऱ्या आरोपींना उघड्यावर शिक्षा व्हावी, तसेच काही राजकीय पक्षांनी विनाकारण आरोपींची पाठराखण करून राजकारण करू नये, असेही यात म्हटले गेले. या नराधमांना उघड्यावर फाशीची शिक्षा झाल्यास पुन्हा देशामध्ये असे कृत्य करण्याआधी कोणीही दहा वेळेस विचार करेल. आपली भारतीय संस्कृती ही परस्त्री मातेसमान मानणारी आहे. भारत सरकारतर्फे बेटी बचाओ बेटी पढाओ ही योजना राबवली जात असून त्यावर शासन लाखो रुपये खर्च देखील करत आहे. परंतु त्यामध्ये असे नराधम अमानुष कृत्य करून समाजाला कलंकित करण्याचे कार्य करत आहे. तेव्हा असे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून अवघ्या काही दिवसात त्याचा निकाल लावून न्यायालयाने आरोपींना उघड्यावर फाशीची शिक्षा देऊन अत्याचारग्रस्त कुटुंबियांना न्याय देण्यात यावा, असे निवेदनात स्पष्ट करण्यात आले.
ग्रामीण पत्रकार परिषद अध्यक्ष. आज या ठिकाणी जे हाथरस प्रकरण जे घडलं, खरोखर नालायक मूर्ख आणि अशा नरमाद्यांना जे मुलीवर जे अन्याय अत्याचार करतात अशा लोकांना चार लोक जे अटक केले त्यांना रोडवर त्यांना एकदम फाशी शिक्षा देण्यात यावी आणि जनतेने त्यांना चपलांनी मारायला पाहिजे खरं म्हटलं तर. कारण की आपल्या देशामध्ये बेटी बचाव हे सर्वात जास्त हे चालू आहे. आज बेटी बचाव आंदोलन चालू आहे, लोकांचे मोर्चे चालू आहेत आणि शासन बी म्हणते की बेटी बचाव आंदोलन. अशा प्रकारे जर अशा भारत देशामध्ये जर असा अन्याय अत्याचार होत असेल तर महिलांनी समोर यावं आणि त्या जो कोणी असा कृत्य घडत असेल कोणत्याही राज्यामध्ये तिथल्या महिलांनी चपला आणि त्यांच्या गळ्यामध्ये जोड्याची हार टाकावी आणि त्यांना बदलून काढावं आणि त्यांना फाशी शिक्षा देण्यात यावी. आमची ग्रामीण पत्रकार परिषदेची ही मागणी आहे आणि खरोखर हे मागणी आम्ही जे केली की खरोखर या अकोला जिल्ह्यामध्ये बी त्याचा म्हणजे काहीतरी प्रसार झाला पाहिजे आणि इथले जे गुंड प्रवृत्तीचे लोक असतील ते जर अन्याय अत्याचार जर महिलावर करत असतील <clears throat> त्यांना बी महिलांनी अकोला जिल्ह्यातल्या महिलांनी खरोखर बदलून काढावं आणि वाकड्या नजरनं महिलावर ते बघू शकणार नाही अशी मी ग्रामीण पत्रकार परिषदेच्या वतीनं एक मागणी करत आहे.
अर्चना रवींद्र थोरात.
तर आपण या प्रकरणाबद्दल काय सांगू शकाल?
ह्या प्रकरणाबद्दल मी एवढंच सांगते की ज्या लोकांनी मनीषा वाल्मिकी या महिलेवर जे अत्याचार केला आहे त्या लोकांना खरोखरच फाशी झाली पाहिजे आणि पुढे असं लोकांनी केलं नाही पाहिजे. तिच्या एक एक अवयव कापला आणि तिला खूप खूप वेदना झाल्यात, खूप वेदना झाल्यात. एवढ्या पाहून म्हणजे लेडीजला तर खरंच अश्रू येतात डोळ्यामध्ये. आणि आम्ही महिलांनी, पाचशे महिलांनी मोदी साहेबांना पण पत्र टाकलेत की खरंच या लोकांना शिक्षा झाली पाहिजे आणि कटोकट शिक्षा झाली पाहिजे. साप्ताहिक ग्रामीण पत्रकार परिषद यांच्याकडूनही अशी इच्छा आहे माझी की खरंच त्यांनी हा मुद्दा एकदम घ्यायला पाहिजे एक नंबरवरती आणि फाशी व्हायलाच पाहिजे.
आपण या प्रकरणाबद्दल काय सांगू शकाल?
महाराष्ट्र साप्ताहिक ग्रामीण परिषदेच्या वतीने मी महाराष्ट्राचा उपाध्यक्ष या नात्याने बोलत आहो की उत्तर प्रदेशमध्ये जो एका एकोणीस वर्षीय मनीषा नावाच्या मुलीवर अत्याचार झालेला आहे त्याबद्दल त्यांना अटक झालेली जरूर आहे, परंतु आतापर्यंत त्यांना फाशी झालेली नाही. त्यांना फाशी झालेली पाहिजे असं आमच्या ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीने धांडे साहेबांनी जे धरणे आंदोलन घेतलं तर ते त्याबाबत आहे. आणि महाराष्ट्रात ते सर्वच ठिकाणी आमचे आंदोलनं राहतील. जिथपर्यंत लढा होणार नाही, त्यांना त्यांना फाशी होणार नाही, तिथपर्यंत आमचे साप्ताहिकाचे कोणतेही जे संबंधित हे आहेत पत्रकार ते चूप राहणार नाहीत, त्यांच्या विरोधात लढा देतील. यू पीच्या मुख्यमंत्र्यांनीसुद्धा हेच करायला पाहिजे, त्याला त्वरित फाशी द्यायला पाहिजे.
उमाळे.
तर आपण या प्रकरणाबद्दल सरकारला काय सांगणार?
उत्तर प्रदेश येथील मनीषा वाल्मिकी या मुलीवर जो अत्याचार झाला तो यापुढे हो होणार नाही याची काळजी शासनाने घ्यावी व ज्यांनी हा अत्याचार केला त्यांना फा फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी माझी मागणी आहे. ग्रामीण पत्रकार परिषदेतर्फे आणि आमच्या सर्व ग्रुपतर्फे अशी मागणी आहे की त्यांना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि फाशी झाली पाहिजे, एवढी माझी मागणी आहे.
vidarbhadoot news मी अक्षय पांडे, अकोला.
धडाकेबाज बातम्या पाहण्यासाठी vidarbhadoot या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.